यवतमाळ जिल्ह्याच्या नेर इथं दुचाकी चोरणाऱ्या तिघांना पोलिसांनी अटक केली आहे. सीसीटीव्हीत कैद झालेल्या या घटनेमुळे पोलिसांना आरोपींची ओळख पटवण्यात मदत झाली. तर या कारवाईमुळे वाहन चोरीचे अनेक गुन्हे उघडकीस होण्याची शक्यता आहे.
दुचाकी चोरी करताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेल्या तीन चोरट्यांना नेर पोलिसांनी पकडून त्यांची तुरुंगात रवानगी केली आहे. या कारवाईमुळे वाहन चोरीच्या अनेक घटना उघडकीस येण्याची शक्यता वर्तविली जात आहे. सायबर सेलच्या मदतीनं अटक करण्यात आलेल्या चोरट्यांमध्ये राहुल प्रदीप ब्राह्मणकर, ओमप्रकाश नागोराव खंडरे आणि विनय संभाजी मेश्राम यांचा समावेश आहे. नेर येथील क्रीडा संकुलात आयोजित कार्यक्रम पाहण्यासाठी गेलेले प्रज्वल उमेश बेंगरी यांची दुचाकी चोरीला गेली. याबाबत प्रज्वलनं पोलिसात तक्रार दाखल केली. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपींना अटक करत त्यांची तुरुंगात रवानगी केली आहे.
दिनांक 21/12/2023 ते 22/12/2023च्या मध्यरात्री प्रज्वल उमेश ठेंगरी, राहणार टोलीपुरा, नेर यांनी त्याची ॲक्टिवा स्कूटी गाडी या अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याची पोलीस स्टेशनला रिपोर्ट दिला आणि त्यावरून पोलीस स्टेशनला 968/23चा अपराध दाखल करण्यात आला. आणि या गुन्ह्याच्या तपासामध्ये CCTV फुटेजवरून एका आरोपीची ओळख पटवण्यात आली. त्याला ताब्यात घेऊन त्या बाकीच्या आरोपीचे नावं निष्पन्न करण्यात आले आणि मोबाईलचे लोकेशन घेऊन बाकी या गुन्ह्यामध्ये इतर दोन आरोपींना अटक करण्यात आली व त्यांच्याकडून गुन्ह्यामध्ये चोरून नेलेली स्कूटी गाडी ही जप्त करण्यात आली.